सौ शीतल सुशील क्षीरसागर यांची मोहोळच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून ग्रीन सिग्नल. खासदार धनंजय महाडिक, माननीय आमदार राजन मालक पाटील व यशवंत माने यांची मोठी ताकद सुशील क्षीरसागर यांना मिळणार. 21 कोटी रुपयांचा निधी आणल्यामुळे व विकासाचे विजन असल्यामुळे शीतल क्षीरसागर यांना मिळणार सुवर्ण संधी. महाराष्ट्र राज्यातील नगरपालिका व नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या मोहोळ नगर परिषद निवडणुकी जाहीर झाली असून याची संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात चर्चा होताना दिसत आहे. यासाठी आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर मोहोळ शहराचे नागरिक व विद्यमान नगरसेवक त्यांचा भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष सुशील क्षीरसागर यांच्या सुविद्य पत्नी सौ शीतल क्षीरसागर यांच्या नावाची जोरदार चर्चा संपूर्ण मोहोळ शहर व तालुक्यात होत असताना दिसत आहे. यामध्ये त्यांच्या प्रभाग क्रमांक 16चे नगरसेवक सुशील भैया क्षीरसागर यांनी आजपर्यंत केलेल्या विकास कामाच्या जोरावर व आणलेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामावर त्यांच्या सुविधेमध्ये त्यांच्या सुविद्य पत्नी सौ शीतल सुशील क्षीरसागर यांना अध्यक्षपदासाठी इच्छुक असून त्यांना आता भारतीय जनता पार्टीकडूनही ग्रीन सिग्नल मिळाल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. शहरात केलेली विकास कामे, त्याचबरोबर असणारा मोठा जनसंपर्क, पक्षनिष्ठेशी असणारी नाळ व सर्व राजकीय नेत्यांशी असणारे सलोख्याचे संबंध यामुळे पुन्हा एकदा मोहोळच्या नगराध्यक्ष पदासाठी सौ शीतल सुशील भैया क्षीरसागर यांची वर्णी लावू शकते. यांना भीमा परिवाराचे सर्वेसर्वा राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री जयकुमार गोरे, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रामभाऊ सातपुते, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, माजी आमदार राजन मालक पाटील व यशवंत तात्या माने, याचबरोबर मोहोळचे तालुकाध्यक्ष रमेश माने, सतीशजी काळे व माजी तालुकाध्यक्ष सुनीलदादा चव्हाण, त्याचबरोबर सर्व आजी माजी व सर्व ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्यांचा पाठिंबा असून यामुळे मोहोळ नगर परिषदेवर पुन्हा एकदा भाजपाचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नसल्याचं यावेळी भाजपा उपाध्यक्ष सुशील भैया क्षीरसागर यांनी सांगितलंय. याचबरोबर प्रामुख्याने नव्याने भाजपा पार्टीमध्ये प्रवेश झालेले पाटील, माजी आमदार यशवंत तात्या माने व नागनाथ अण्णा क्षीरसागर, सोमेश आबा क्षीरसागर यांचाही जाहीर पाठिंबा असल्याचं यावेळी सुशील क्षीरसागर यांनी सांगितलंय. या पदासाठी जरी अनेक जण इच्छुक असले तरी सौ शीतल क्षीरसागर यांचंच नाव भाजपा पक्षाकडून जवळजवळ निश्चित मानलं जात असून येत्या काही दिवसातच सौ शीतल क्षीरसागर या आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील असं सांगितलं जात आहे. यामुळे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी ही संपूर्ण मोहोळ शहर व तालुक्यात कमळमय होईल असंही चित्र सद्यस्थितीला मोहोळ तालुक्यात व शहरात दिसत आहे.
नमस्कार.
मोहोळ नगराध्यक्षपदासाठी आरक्षण पडल्यानंतर पहिल्यांदाच मोहोळ नगरपालिकेसाठी तुमचे उमेदवार म्हणून सुशीलभैया क्षीरसागर यांच्या मिसेस ज्या आहेत त्यांचं नाव पहिल्यांदा पूर्णपणे मोहोळ शहरासाठी चर्चेत आलेलं आहे. मोहोळ शहराच्या जे रखडलेला विकास आहे त्यासाठी कोणत्या भारतीय जनता पार्टी याच्यातनं कोणत्या ह्याच्यातनं तुम्ही प्रयत्न करणार आणि कशा पद्धतीने प्रयत्न करणार?
भारतीय जनता पार्टी मोहोळ शहरच्या वतीनं आमचे नेते, देशाचे नेते नरेंद्र मोदी साहेब व महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोहोळ शहरामध्ये स्वबळावर 21च्या 21 जागा, 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा उमेदवारीच्या काल मुलाखती घेतल्या. त्यात अत्यंत उत्साहात जवळजवळ 80 नगरसेवक आणि 12 नगराध्यक्षासाठी उमेदवाऱ्या झाल्या, इच्छुक लोक झाली. त्याच्यात मग सर्व स्तरामधून सर्व जाती धर्म लोकांनी आपल्याकडे मागणी केली आहे. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी सुरुवातीपासून जेव्हा स्थापन झाली तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचा एकच अजेंडा होता की देशाचा विकास झाला पाहिजे, गोर गरिबांना सामान्यांना न्याय मिळाला पाहिजे. या दृष्टीतून काम करत भारतीय जनता पुढं आली. त्याच विचारानं प्रेरित होऊन मी 2007पासून या भारतीय जनता पार्टीच्या कार्यात जॉईन झालो. 2016ला मला शहराध्यक्षपद मिळालं. त्याचसोबत नगरसेवक म्हणून मी प्रभाग क्रमांक 16 म्हणून निवडून आलो. गेल्या 10 वर्षामध्ये प्रभागामध्ये जवळजवळ आम्ही 20 ते 21 कोटीचा निधी खर्च करून बऱ्याचशा समस्या होत्या त्या मार्गी लावल्यात. आता येणाऱ्या काळामध्ये शहरामध्ये काही समस्या आहेत, बऱ्याचशा समस्या आम्ही राहायला पाण्याचा प्रश्न असेल तर त्यासोबत ड्रेनेजचा प्रश्न आमच्या महायुतीच्या काळामध्ये माननीय त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब व अजितदादा यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने या शहरासाठी जवळजवळ 300 कोटीची योजना, त्यामध्ये पाणी पुरवठा आणि ड्रेनेज योजना मंजूर केली. त्याचं काम प्रगतीपथावर आहे. येणाऱ्या काळात या ड्रेनेजच्या लाईनमुळं, पाण्याच्या लाईनमुळं जी दुरवस्था रस्त्याची झाली आहे त्याच्याकरिता आम्ही एक भरीव निधीची मागणी सुरुवातीच्या काळात पहिल्यांदा या नगर परिषद स्थापन झाल्यानंतर एक भरीव निधीची मागणी करून एक सुसज्ज आणि असं देखावापूर्ण असं शहर निर्माण करायचं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे. त्यानुसार आम्ही काम करतोय. याकरिता नुकताच प्रवेश झालेले माजी आमदार माननीय राजनजी पाटील साहेब, त्याचसोबत माजी आमदार यशवंतजी माने, त्यासोबत अनेक लोकांचे प्रवेश झाले. त्या प्रवेशानं त्यांचे कार्यकर्ते, आमचे कार्यकर्ते मिळून एक प्रचंड अशी ताकद या मोहोळ शहरामध्ये निर्माण झाली आहे. आणि परवाच एका भाषणामध्ये माजी आमदार आणि आमचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण यांनी उद्गार काढले की अशी परिस्थिती आपली निर्माण झाली आहे, एवढे लोक आपल्या इच्छुक आहेत, सर्वांचा ओघ आपल्याकडे आहे, सर्व विकासाच्या मुद्द्यावर आपल्यासोबत आलेत. येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष तर भारतीय जनता पार्टीचा 100% निवडून येणारच आहेत, त्यासोबत 20च्या 20 जागा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून जिंकू येऊ असा आम्हाला विश्वास आहे.
पुणे मुंबई सोलापूर महामार्गावरील सर्वात मोठे शहर म्हणून मोहोळ शहराचा उल्लेख केला जातो. नगराध्यक्षपदासाठी तुमचे घरचे इच्छुक आहेत, तर काय विजन असेल? मोहोळ शहरासाठी पाणी पुरवठ्याचा मोठा प्रश्न आहे, त्याचबरोबर अनेक प्रश्न आहेत, रस्ते, ड्रेनेज, तुम्हाला सांगतो, त्याबरोबर अनेक अंतर्गत ज्या गरजा आहेत लोकांना ज्या पुरवल्या जातील, त्यासाठी काय तुमचं विजन असेल?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टी सदस्य आणि सक्रिय सदस्य असलेल्या माझ्या पत्नी सौ शीतल क्षीरसागर यांनी काल मुलाखत दिली आणि त्या भारतीय जनता पार्टीकडनं नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. खऱ्या अर्थाने विचार केला तर मी काम करत असताना 10 वर्ष माझ्यासोबत माझी अर्धांगिनी, माझी पत्नी म्हणून माझ्यासोबत त्यांनी नेहमी माझ्या प्रभागामध्ये काम केलं आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून बी एक कार्यकर्त्या म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्याचसोबत महिला बचत गट, महिला दिनांचे कार्यक्रम, अनेक असे विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून गेले 10 वर्ष त्या त्या माझ्यासोबत आहेत. त्यामुळेच कार्यकर्ते जेव्हा मोहोळ नगर परिषद नगराध्यक्षपदाकरिता SC महिलेचं आरक्षण पडलं त्यावेळेस कार्यकर्त्यातून उत्साह निर्माण झाला आणि प्रत्येक कार्यकर्त्याने येऊन मला आग्रह धरला, भैया तुमच्या पत्नी सौ शीतल यांना आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारी मागण्याकरता तयार करा. या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आम्ही काल भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझ्या पत्नीनं मुलाखत दिली आहे. मी या धोरणाचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. प्रथम देश, प्रथम नंतर पक्ष आणि नंतर मी. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये माझ्या पत्नीला किंवा आणि कोणाला दुसऱ्याला उमेदवारी मिळेल याची मला माहिती नाही, पण प्रदेश कार्यालयातून त्याच्यातून प्रदेशाध्यक्ष, आमचे पालकमंत्री, निवडणूक प्रमुख, जिल्हाध्यक्ष ते निर्णय घेतील. त्यांनी जर आम्हाला संधी दिली ना लढवण्यासाठी तर 100% आम्ही लढून इथं भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगर परिषदेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही.
मोहोळ नगर परिषदेसाठी निरीक्षक म्हणून जयकुमार गोरे आणि रामभाऊ सातपुते यांची निवड झालेली आहे. त्यांची कालच मोहोळ शहरात मोठी बैठक झालेली आहे. या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक असल्याचा अर्ज तर तुम्ही केला असेलच, पण त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडीमध्ये जे नगरसेवक येतात ते गटातटाचं राजकारण आज मोहोळ शहरामध्ये आणि संपूर्ण तालुक्यामध्ये पाहायला मिळतं आहे. तर ह्याला थोपवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे एक सदस्य म्हणून तुम्ही कशा पद्धतीने करणार आहात?
सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये कुठलाही गट तट किंवा हेवे दावे असले आमच्यापाशी काही नसतात. आता जुना भाजप नवीन भाजप म्हणून प्रोपोगंडा विरोधक तयार करतायत, एक फेक निरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु तुम्हाला या आज तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सच्चा आहे आणि आता नवीन प्रवेश झालेले सर्वजण कार्यकर्ते नेते त्यांनी या भारतीय जनता पार्टीचा विचार पूर्णतः मनापासून स्वीकारून या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्याच्यामुळं आम्हाला ते आमच्या भावासारखे, आमच्या सख्या सोयऱ्यासारखे आज असल्याने आहेत. त्यामुळे आमच्यामध्ये कसलाही तटाविटाचा वाद नाही, त्याच्यामुळे मिटवण्याचा विशेष येत नाही.
एक उच्चशिक्षित महिला म्हणून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून तुमच्या अर्धांगिनी असलेल्या त्यांना भाजप पक्षाकडून ग्रीन सिग्नल मिळाला आहे असेही काय ऐकिवात आहे, याबाबत काय सांगताल?
आपल्या मीडियाच्या माध्यमातूनच मी ही ऐकलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाकरिता 12 SC महिलांनी मुलाखती दिल्या. त्या मुलाखतीमध्ये मी या प्रभारी नात्यानं तुम्हाला सांगतो की यामध्ये मुलाखती झाल्यानंतर इलेक्टिव्ह मेरिट आणि एक भारतीय जनता पार्टीचा सर्वे असतो. त्या सर्वेमध्ये कोण निवडून येऊ शकतं त्यानुसार व 1, 2, 3 असा शॉर्टलिस्टेड नावं केली जातात. ती नावं प्रभारी असल्याने जयकुमार गोरे साहेब, आपले रामभाऊ सातपुते साहेब त्यांनी आणि प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सर्वांच्या बैठकीत नाव फायनल केलं जातं. त्याचसोबत स्थानिक लेवलला माजी आमदार राजनजी पाटील आहेत, माजी आमदार यशवंतजी माने साहेब आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, उपाध्यक्ष आहेत, या सर्वांचेही त्यात म्हणणं मांडलं ऐकून घेतलं जातं आणि ते सर्व म्हणणं एका ठिकाणी पुटअप करून ते प्रदेशाला पाठवलं जातं आणि त्याच्यावर प्रदेशावरून निर्णय होतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक दोन दिवसामध्ये प्रदेशावरनं ते नाव डिक्लेअर होईल. मला मिळावं किंवा याला मिळावं अशी आमच्यात अजिबात स्पर्धा नाही. कुणालाही मिळालं तरी आम्ही तन मन धनाने पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष करणार आहोत.
याचबरोबर शेवटचा एक प्रश्न, या संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये आणि शहरात सुद्धा खासदार धनंजय महाडिक यांची मोठी ताकद आहे. ते पण भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत. अजूनही त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली नसली तरी त्यांना सोबत घेऊन नगर परिषदेची निवडणूक तुम्ही लढवणार का? आणि त्यांचे काही इच्छुक, काही नगरसेवक पदारी इच्छुक जे काही उमेदवार आहेत त्यांना सोबत घेणार का? भारतीय जनता पार्टीकडून त्याचा कसा प्रतिसाद आहे त्यांना?
प्रथम तुम्हाला सांगतो की त्यांच्याकडून
जिल्हा लेवलला
महाडिक साहेबाचे किंवा दुसरे कोणाचे असे आमच्याकडे कार्यकर्ते म्हणून नसतात. आमच्याकडे फक्त
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.